नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शाही पनीर. तर शाही पनीर करण्यासाठी मी घेतले आहे पाव किलो पनीर. पनीरचे असे चौकोनी बारीक पीस करून घ्या. एकदम फ्रेश पनीर आहे. आणि आपल्याला पनीरसाठी काय काय मसाला लागणार आहे ते आपण पाहूया. यासाठी मी घेतले 2 मोठे आकाराचे कांदे, 2 टोमॅटो, त्यानंतर आपल्याला 3 ते 4 लसूण पाकळ्या लागणार आहेत, लसूणच्या कांड्या. त्यानंतर आपण यासाठी घेतलेलं आहे आलं. आलं आणि लसूणची पेस्ट करायची आहे. पॅनवरती हलकेसे पनीर आपण तळून घेतले. त्याच पॅनवरती आपण कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित आपण असा मऊसूत त्याला भाजून घ्यायचा आहे. याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर मोठ्याच आकाराचा मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतला आहे आणि यावरच आपल्याला टोमॅटोही घालून घ्यायचा आहे. एकीकडे मी आलं आणि लसूणची पेस्ट करून घेतली आहे. मी थोडेसे पेस्ट बनवण्यासाठी काजू आणि मगज भिजत घातलेत. 50 ग्रॅम काजू आणि 50 ग्रॅम मगज आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. म्हणजे ग्रेव्ही अशी थिक होते छान आणि भाजीची टेस्टही खूप अप्रतिम लागते. तर मी काही काजू भाजीमध्ये घालणार आहे आणि काही काजू आपण वाटणामध्ये वापरणार आहोत. तर 1-2 लाल मिरच्या मी यामध्ये वाटण्यासाठी घालून घेतल्यात, म्हणजे कांद्यामध्ये त्या मऊ होऊन जातात. थोडंसं जिरं वापरायचं आहे आणि थोडेसे आपल्याला यामध्ये वापरायचे आहे खडे मसाले. आता हे सर्व आपल्याला छान तेलावरती भाजून घ्यायचे आणि त्यानंतर थंड झाल्यावर याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. तर माझ्याकडे आज मगजची पावडर केलेली होती, मी तीच डायरेक्ट याच्यामध्ये घातलेली आहे वाटणामध्ये. तुम्ही मगज भिजून त्याची पेस्ट करून घ्या. आता आपण भाजी फोडणीला घालूया. आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेतली. यानंतर कांदा टोमॅटोची जी बारीक पेस्ट करून घेतली ती घालून घ्या. आता याला छान तेलावरती परतून घेऊया. व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, कारण लास्टपर्यंत छोट्या छोट्या टिप्स असतात त्या मी सांगत असते, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. आता यामध्ये मी जे आपल्याला भाजीमध्ये वापरायचे आहे ते काजू घालून घेतले, म्हणजे ते तेलावरती चांगले फ्राय होऊन जातात. जर तुम्ही वेगळे फ्राय केले तर ते वरून घातले तरी चालतील.
छान अशी तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटोची पेस्ट अशी परतून घ्यायची. आता यावर आपण मसाले घालून घेऊया. यावर मी घातलेला आहे छोटे 2 चमचे धना पावडर, हळद पावडर आणि लाल मिरची पावडर. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पनीरचा मसाला, तर तोही मी घालून घेतला आहे. आता मसाला छान भाजून झाला आहे आपला. आता यावर आपण मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये पाणी घालून ते धुवून ते पाणी भाजीमध्ये घालून घ्या आणि अशी छान घट्टसर होईल अशा प्रमाणात तुम्ही त्यामध्ये आता पाणी मिक्स करून घ्या. तुम्हाला ग्रेव्ही जर पातळ हवी असेल तर त्याप्रमाणे पाणी घाला, पण पनीर मसाला आपल्याला शाही पनीर बनवायचं आहे तर फार पातळही बनवू नका. तर आता छान आपल्याला पाणी मिक्स करून व्यवस्थित मसाल्यामध्ये घालून घ्यायचे. आता यावर आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. अजून थोडंसं पाणी यामध्ये लागणार आहे कारण अजून खूप घट्टसर आहे. तर पाणी घालून छान उकळी करून घ्या. चांगली उकळी आल्याच्या नंतर यावरून आपल्याला पनीर घालून घ्यायचं आहे. तर आता आपण पनीर घालूया यामध्ये. पनीर प्लेटला चिकटले आहेत तर आपण हातानेच काढूया कारण थंड झालेत ते. तर आता मी एक एक करून ते सोडून घेते. खूप छान असा सुगंध येतोय भाजीचा.
पनीर घालून थोड्या वेळ उकळल्याच्या नंतर आपण जी साईची क्रीम तयार केलेली आहे ती आपल्याला लास्टला घालून घ्यायची आहे. तर ती पूर्ण जेव्हा भाजी उकळून होईल त्यानंतरच घाला. आता आपली भाजी छान उकळून झाली की त्यामध्ये बटर घालून घ्या. जे आपण दुधाची क्रीम तयार केलेली आहे ती अशी छान घालून घ्या. हे लास्टलाच घालायचं आहे. त्यानंतर छान अशी वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्या. आणि आता आपली अशी मस्त शाही पनीर तयार आहे. छान गरम गरम रोटीबरोबर किंवा तुम्ही नानबरोबर हे खाऊ शकता. तर खूप अशी हॉटेलपेक्षा भारी चव असणारी आपलं शाही पनीर रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Thanks for watching.